महिना माझी भन लाडकी भन लाडकी तरणी भन म्हणून तरणीला द्यायची, म्हातारीला कोण द्यायचं? म्हाताऱ्या बहिणीला कोण द्यायचं?
म्हणजे म्हातारीला टाकली तरणीला हे केले, पैसे दिले,
टाकली म्हातारी, तरणीला घेतली, पैसे दिले. ही न्याय अशी सरकारची असती का? असती का?
कुणाची हवा आहे?
एकच हवा, सत्यजित दादा.
सत्यजित दादा. कुणाची हवा आहे?
आता हर्षद कदम.
ते कोण आमदार पाहिजे? पंधराशे रुपये देणारा पाहिजे का?
शंभूराज देसाई. ShambhurajDesai.
ShambhurajDesai पाहिजे का? कुणाची हवा आहे?
आम्ही तर बच्चू दादाला निवडून आणणार.
बच्चू दादा.
काही झालं तरी बच्चू दादाला.
हे साहेब, हवा कुणाची आहे सध्या इथं?
रिक्षा आहे.
रिक्षा आहे.
अगोदर ओळखलं पाहिजे.
हवा कुणाची आहे सध्या?
हवा सत्यजित दादांची.
सत्यजित दादा.
रिक्षा.
रिक्षा.
रिक्षा एकदा फुल स्पीडनं चालणार आहे
सध्या.
मला वाटतं असे नवीन पाहिजे कोणतरी.
नवीन पाहिजे. कसं काय?
नाही नाही, बरोबर आहे की ते विकास झाला असता तर देणार ना, त्याशिवाय कसं देणार?
पंधराशे रुपये मिळाले, दोन दोन हजाराच्या पुढं तेल डबे गेले.
ते आपण विचारू. बाबा, हवा कुणाची आहे सध्या?
मशाल.
मशालाची हवा आहे. नमस्कार, LokSamrat maharashtra न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण आहोत पाटण तालुक्यातील तारळे विभागात. या ठिकाणचा विधानसभेचा कल आणि जनतेचा जाहीरनामा, नेमका जनता कोणाला निवडून देणार याचा कल जाणून घेण्यासाठी आपण आलेलो आहोत तारळे विभागात. आपल्याबरोबर काही कार्यकर्ते आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत की साहेब, हवा कुणाची आहे सध्या इथं?
इथे इथे हवा विक्रमसिंह पाटणकरांची.
असू द्या, बोला तुम्ही. विक्रमसिंह पाटणकरांची हवा आहे. म्हणजे विक्रमसिंह पाटणकर जे चिरंजीव सत्यजित पाटणकर उभे आहेत, काय चिन्ह आहे त्यांचं?
सत्यजित पाटणकर. रिक्षा आहे.
रिक्षा आहे. मग रिक्षाला यावेळी निवडून देणार होय?
देणार.
अहो, शंभूराज देसाईंनी दोन हजार नऊशे कोटीचा विकास केला आणि तुम्ही
काय सांगतात ना आम
सांगता येत नाही का? मग काय कुणाला निवडून देणार? काय दाबणार का बटन यावेळी?
यावेळी रिक्षा आम्ही
रिक्षाच निवडून देणार असं आहे का? या ठिकाणी अजून आपण काही लोकांच्या बरोबर चर्चा करूया की या ठिकाणी जे आहेत, काय म्हणताय, कशी काय, कुणाची हवा आहे?
पाटणकरांची.
पाटणकरांची. काय चिन्ह आहे पाटणकरांचं?
रिक्षा.
आपण शंभूराज देसाईंनी एवढा मोठा विकास केलाय आणि तुम्ही पाटणकर म्हणताय.
ते तालुक्यात केला असेल विकास.
तालुक्यात तुमच्यात नाही विकास झाला का?
काय झाला असेल की.
काय सत्तावीसशे कोटीचा तुमच्या सुद्धा ताऱ्या भागात विकास झालाय.
झालाय, बोर्ड लागले होते, दिसत होतं.
बोर्ड लागले नुसते का? विकास दिसला नाही तुम्हाला?
विकास आमचे वडील सांगते.
काय तुम्हाला विकास दिसला नाही का?
बोर्ड लागलेच, अजिबात नाही विकास.
हां,
जे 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 काय केलंय ते सगळं मलमपट्ट्या केल्यात.
हां हां.
पाटणकरांचीच रस्ते आहे जिवंत खाली. कुठं नाला एखाद्या ठिकाणी बांधला असेल याच्यापेक्षा काही यांनी केलं नाही. धरण पाटणकरांनी बांधलं म्हणून पा ताळेबाग हिरवा गार दिसतोय.
मंत्री आहेत आता,
मंत्री असल्यामुळेच त्यांचं मंत्री असल्यामुळेच ते हवेत सरलेत.
मग तुम्हाला असा एक वेगळा पर्याय पाहिजे का नको?
आहे की पर्याय.
देसाई कुटुंब आणि हे सोडून, पाटणकर कुटुंब सोडून वेगळा पर्याय?
वेगळा पर्याय नाही आमच्याकडे.
हेच पाहिजे.
पाटणकर आम्ही वेगळा पर्याय त्या वेळेलाच काढला.
पाटणकरांची निशाणी काय?
निशाणी auto rickshaw.
Auto rickshaw.
Auto rickshaw.
किती नंबरला चिन्ह आहे?
दहा नंबरला.
दहा नंबरला. हां, मग बरोबर.
काय सांगाल आता आपण चर्चेवरती? मला वाटते तुम्ही आता काय मशालच लावलेले आहे, मग तुम्हाला विचार हां हां हां
हो हो, आम्ही कट्टर शिवसैनिक आहोत. बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराचे, उद्धवसाहेब ठाकरे यांच्या विचाराचे आम्ही कट्टर निष्ठा निष्ठावंत शिवसैनिक आहोत.
हं, हं,
आणि तालुक्याचं म्हणताल तर या तालुक्यात शिवसेनेमुळं विद्यमान आमदार जे आहेत ते आमदार झालेत शिवसेनेत आल्यामुळे, त्यांना गुलाल लागला विजयाचा.
हं, हं, हं,
पण त्यांनी काय केलं त्याचं, त्यांचं काही नाही केलं. तर आता निर्धार असाच आहे की तालुक्यामध्ये आता कट्टर शिवसैनिक हे ह्यांना नकोच आता.
हं. मग ते आहे का तिसरा पर्याय दोन कुटुंबाला नको आहे का पाटण तालुक्यात?
आणि यावेळी ब बदल
पण आणि तुम्ही तुमचं निष्ठेला मत आहे का विकासाला मत आहे?
तसं दिसतंय आता. म मला एवढं कळतं, आमचं निष्ठेला पण आहे आणि विकासाला पण आहे. पण विकास हा झाला नाही आहे, हा कागदोपत्री विकास आहे.
मग विकास का झाला नाही? हां हां
मागच्या वेळी पण बघितलं, नुसते बोर्ड लावलेत त्यांनी विकास कामाची, पण दिसतोय का तारळे नागठाणे रस्ता वर्षभर काय दोन वर्षापूर्वी केला नाही केला, पण त्याचं काय आहे का दिसतंय का?
हां हं,
लोक आज कितीतरी ब- बाजारपेठ आहे, तारळे बाजारपेठ आहे, बघा हे काय, बघा किती खड्डे आहेत, हे काय कसला विकास आहे काय?
हं.
तेवीसशे कोटीचा विसा विकास जर झाला असता तर घरी बसून निवडून येतील ते लोक.
विकास नाही सर. आता तुम्ही त्या पक्षाचे आहे म्हणलं तुम्ही तसंच बोलणार ना.
नाही नाही, पक्षाचं असो काय, पण जी दिसते ना आम्हाला, लोकांना जी दिसते तीच आम्ही बोलतो ही गोष्ट.
हां चालेल. काय कुणाची आहे हवा?
आणि विकास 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 म्हणता म्हणता मला सांगा, तालुक्यात आज जो तरुण वर्ग आहे तो किती बाहेर आहे आज कामासाठी, आहे का त्यांच्या हाताला काम?
रोजगार नाही.
रोजगार नाही. हा मुद्दा लय महत्त्वाचा आहे.
हं, हं.
ते रस्ता डांबर केलं म्हणून काय काय पोटं भरत नाहीत लोकांची. आज कितीतरी लोक
चालते चालते. तुमचा तुमच्या भावना समजल्या, कारण तुम्ही त्या पक्षात तसेच बोलणार. काय वाटते
विक विकास म्हणजे नक्की काही माणसाने अगोदर ओळखलं पाहिजे.
हवा कुणाची आहे सध्या?
हवा सत्यजितदादांचे रिक्षा रिक्षा एकदा फुल स्पीडनं चालणार आहे यंदा.
सत्यजित दादांची रिक्षा. पण सत्यजित दादांनी सत्यजित दादांनी महाविकास आघाडी बरोबर बंडखोरी केली म्हणतात.
बंडखोरी म्हणजे पहिल्यापासून त्यांनी मागणी केलेलीच होती.
हम्म.
ऐनवेळी वरच्या लेवलला काय झालं असेल त्याची कल्पना नाही आहे, पण यांची ताकद बघता किंवा पाटण तालुक्यात त्यांचा गट बघता तिकीट ही सत्यजित दादासनीच भेटायला पाहिजे होती.
हम्म, हम्म. हम्म. हां, हां.
कारण की मागच्या विधानसभेला तुम्ही बघितलं असेल की मतदान किती झाले, त्यानुसार ही सत्यजित दादांची सीट होती.
हम्म.
राहिला विकासाचा मुद्दा, विकास हा रस्ता आणि बाकीचे करून काय विकास याला म्हणत नाही. हा निधी कोणीही आमदार झाला तरी हा निधी तिथं उपलब्ध असतोच.
किती वर्ष झाले हे स्टँड असंच आहे?
हे की बरेच वर्ष आले इथं, कमीत कमी दहा पंधरा वर्ष आली याची अवस्था अशीच आहे.
हम्म, हम्म.
याचा एक मुतारी आहे, ती मुतारी पण यासनी बांधता आलेली नाही.
हां.
तिथं जाऊन तुम्ही बघा त्याची अवस्था काय आहे.
महिलांचा महिलांना सुद्धा त्रास होत असेल त्याचा.
महिला तर लय मोठा त्रास आहे तायात, तर तुम्ही अजून माहिती घ्या, असे ब लय मोठे त्रास झालेले आहेत महिलासनी.
महिलांना स्वच्छता जागा नाही.
काय सांगाल कुणाची हवा आहे?
हर्षद दादा.
हर्षद दादांची. बाबा काय सांगाल तुम्ही?
नमस्कार.
नमस्कार. काय काय म्हणताय, कुणाची हवा आहे?
एकच हवा, सत्यजित दादा.
सत्यजित दादा खरोखर का काय?
खरोखर म्हणजे विकास केला नाही कोण म्हणतं?
पण सत्यजित दादांनी काही विकास केला नाही काय? हां, आत्ता दोन हजार नऊशे कोटी टाकले की याच्यात शंभूराज देसाईंनी.
अहो हे दोन घाट फोडून तारळे पाटण जोडण्याचं पहिला घाट फोडून दादानी केला.
मग दादांची निशाणी काय?
जळव मंदुरे जळव मंदुरे रस्ता पहिला दादानी केला.
दादांची निशाणी असं आहे का?
त्याच्यावर नुसते डागडुगडे डांबार आणून ओतलं म्हणजे विकास होतो?
हां
ते कशाचे ते जाऊ द्या, विकास होतो का?
हां हां.
दहा वर्षात एखादा प्रकल्प आला का तालुक्यात?
आता चिन्ह काय? चिन्ह काय?
अपक्ष आमचं, आमच्या मनाला वाटेल ते चिन्ह.
हा, अपक्ष.
आता रिक्षा चिन्ह घेतलंय आम्ही.
रिक्षाची नाही घेतली, तुतारी गेली की साहेब?
तुतारी आम्ही नाहीच तर आम्ही जनतेनं ठरवलं आमचा नेता.
हां, नाही बाबा काय बाबा काय काय कुणाची हवा आहे?
मी सातारचा इथला नाही.
सातारच आहे. सातारमध्ये कुणाची हवा आहे?
सातारा म्हणजे शिवसेना, महेश शिंदे.
महेश शिंदे.
मग महेश शिंदे.
बर बर. काय सांगाल, कुणाची हवा आहे?
पवार साहेब.
पवार साहेबांची. बाकी काय नाही, कुणाची दुसरी कुणाची हवा आहे?
पवार साहेब.
काय सांगाल, हवा कुणाची आहे?
दोन्ही शिवसेना नाहीत, अपक्ष आमचा आमदार सत्यजित दादा.
हां, सतीश दादा.
बस बस.
जोरात हवा दिसते सगळी. सतीश दादा सतीश दादा सगळ्यांची.
हो.
इकडे काय ताऱ्यात काय काम केलं? दोन हजार नऊशे कोटीचं काम झाले ते.
एक एक पैशाचं काम झालं नाही आणि जे कामं झाले ते निष्कृत दर्जाचे झाले ते पूर्णपणे.
काय म्हणताय काय निकृष्ट दर्जाची काय म्हणताय काय?
हो हो.
वा, काय सांगाल, काय कुणाची हवा आहे वाटतं तुम्हाला? कुणाची हवा वाटते?
सत्यजित दादा.
सतीश दादा. तुम्हाला काय वाटतंय, कुणाची हवा वाटते?
माझा हा मतदारसंघ नाही आहे.
मग कुठला आहे तुमचा मतदार?
आमचा सातारा.
साताऱ्यात कुणाची हवा आहे?
शिवेंद्रराजे भोसले.
शिवेंद्रराजे भोसले.
हां, कमळ.
आ, काय सांगाल भावडे, काय सांगाल? एक तरुण नेतृत्व आहे, काय सांगाल, कुणाची हवा आहे?
आत्ता हर्षद कदम.
हर्षद कदम.
हो.
काय चिन्ह काय हर्षद कदमांचं?
मशाल.
मतदान तरी आहे का तुझं?
आहे की.
आहे ना?
आत्ता झालं.
आता आलंय का?
हो.
नवीन मतदार आहे, मग यावेळी पहिल्यांदाच मतदान करणार आहे.
नवीन हो.
मग काय दाबणार?
मशाल.
मशाल. चांगला आहे. अहो पंधराशे रुपये मिळाले का?
नाही.
पंधराशे रुपये नाही मिळाले? मिळाले पाहिजे होते तुम्हाला.
मिळाले मिळाले. हो.
हां, पंधराशे मिळाले?
हम्म.
नाही मिळाले. मग काय
आम नाही ना बसत माझं नाव पंधराशे रुपये नाही बस.
नाव बसत नाही. मग काय इथं आता एवढं तुम्ही हे करता, एवढं प्रचार चालू आहे, कुणाची हवा वाटते तुम्हाला?
नाही, आपल्याला नाही सांगू शकत आपण राजकारण नाही नाही राजकारण
सांगू शकत नाही का? मग कोण पाहिजे आमदार, कोण पाहिजे काय ते तरी सांगू शकता का?
नाही.
हां, नाही का? ठीक आहे. तुम्ही बघताय की कशा पद्धतीनं या ठिकाणी जास्त रिक्षाला पसंती या ठिकाणी दिल्या अपक्ष उमेदवारांना. काही दुकानदार आपल्या बरोबर आहेत. बाबा, कुणाची हवा आहे सध्या?
पाटणकर, सत्यजित पाटणकर.
पाटणकर, सत्यजित पाटणकर.
हम्म.
पण सत्यजित पाटणकरच का?
का म्हणजे
त्यांच्याकडे काय पद नाही, काय नाही.
आपली निवड आहे, पद नसलं तरी काय, हा, आपली निवडच आहे.
हां, आपली निवडच आहे, निवडच आहे का? काय सांगाल, कुणाची हवा आहे सध्या?
मला वाटतं असं नवीन पाहिजे कोणतरी.
नवीन पाहिजे. नवीन कोण आहे?
आता कोण तुमच्या इथं आलं आहे का नाही ते नवीन.
नवीन आहेत की आता पाटणकर आणि देसाई सोडून हर्षद कदम नवीन आहेत.
हां, मग तशी नाही घ्यायला वाटते.
त्यांची मशालचे मशाल मशाल चिन्ह आहे त्यांचं.
तीच मला वाटते बरं योग्य आहे, कारण ह्यांची हवा लई झाली आहे.
ती यांची लय आवाज आल्या, मग मशालच पाहिजे, कोणतरी वेगळा पर्याय पाहिजे
हां. वेगळा पाहिजे, काय ते करून दाखवा पाहिजे.
असं आहे का? ठीक आहे, ठीक आहे.
जरा फ्यूज करा. अं, काका किती वर्ष इथे तुमचं इथेच दुकान आहे?
नाही, टेलरिंगचं दुकान, टेलरिंग काम करतो.
टेलरिंग?
हो.
हां हां. किती वर्ष झाले?
हं. झाले की पंधरा वर्ष झाले.
पंधरा वर्ष झाले.
हो.
काय इकडे विकास हा दिसत नाही, सगळे रस्ते, बस स्टँड वगैरे असंच पडलंय सगळं.
हं. तर आता किती दहा वर्ष झालं असंच आहे सर्व. पहिलं ज पाटणकराचं हे होतं तेव्हा थोडी कामं व्हायचीत.
हां हां हां.
आत्ता काय इकडं कोण लक्ष देत नाही, काय नाही, असं झालं सर्व.
पण दोन हजार नऊशे कोटीचा विकास आपल्या पाटण तालुक्यात झालाय.
ते कागदावर झालं असेल, प्रत्यक्षात काय दिसत नाही.
हां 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 हां.
काय दिसत असेल थोडा बहुत, जिथं व्हायचं तिथं झालं असेल.
इथं हां.
म्हणजे आम्ही जिथं राहतो तिथं झालं नाही म्हटलं आम्ही कसं सांग सांगणार की झालं म्हणून.
नाही, मग इथं आता मी बघितलं तर सर्वजण म- विकास झालाच नाही बोलतायत. दोन हजार नऊशे कोटी कोण म, इथं धनुष्यबाणाला कोण पसंतीच नाही देत, कसं काय?
नाही नाही, बरोबर आहे की ते विकास झाला असता तर देणार ना, त्याशिवाय कसं देणार?
हां हां हां.
जिथं झालं असेल तिथं झालं असेल, आमच्या इथंच झालं नाही.
नाही झालं का तुमच्या इथं?
हां, नाही नाही.
तर तुम्ही पाहू शकता की कशा पद्धतीनं या ठिकाणी जनतेचा कौल आहे. तुम्ही माझ्या मागं पाहू शकता, हे तार्याचं बस स्टँड आहे. या बस स्टँडमध्ये अ, साधं चालतासुद्धा येणार नाही, काहीच होणार नाही, मुतारी नाही किंवा एखाद्या महिलांसाठी एखादं स्वच्छतागृह नाही, कुठलाही विकास या ठिकाणी झालेला दिसत नाही. दोन हजार नऊशे कोटीचा विकास आहे. आपल्याबरोबर काही एक अ, व्यापारी आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करूया. अ, आपल्याला काय पंधराशे रुपये मिळाले का?
हो, मिळाले की.
मिळाले?
हं.
मग हे अ, किती वर्ष झाले आपल्याला इथं धंदा आहे?
पंधराशे रुपये मिळाले, दोन दोन हजाराच्या पुढं तेल डबे गेलेत.
हां हां.
पंधराशे रुपये मिळून पुन्हा वसूल चालले सगळे.
वसूल चालले का?
हो.
मग काय ब- दो- मग काय पंधराशे रुपयाचा काय फायदा होईल?
पंधराशे रुपये नाही मिळाले तरी चालेल आम्हाला, पण महागाई कमी झाली पाहिजे.
हां हां.
सोनं का स्वस्त केलं नाही मग वीस हजारांनी? पंधराशे रुपये दिले तर.
सोनं स्वस्त करायला. हां हां हां. आजी, गाव कुठलं तुमचं? हां, नाही बोलतायत? अं, ताई ताई पंधराशे रुपये मिळाले का?
हो, मिळाले की.
मिळाले. कुठलं गाव तुमचं?
चिंचेवाडी.
चिंचोणी.
हम्म.
काय आहे, कुणाची हवा आहे? हवा कुणाची आहे सध्या? प- या कुणाला तुम्हाला काय वाटतंय, कोण आमदार पाहिजे?
चिं
पंधराशे रुपये देणारा पाहिजे का?
शंभूराज देसाई. शंभूराज देसाईच.
शंभू देसाई आहे का?
हां.
पंधराशे रुपये दिले म्हणून काय विकास झालाय?
नाही.
विकास झालाय का
आमच्या गावचा तर झालेला आहे.
तुमच्या गावात?
आमच्या इथल्या पाटण तालुक्यामधल्या ब सगळ्या गावांचा झालेलाच आहे विकास, शंभूराज देसाई जेव्हा निवडून आला तेव्हापासून.
हां हां हां, झालाय का?
हां.
चालतंय. अजून इकडे बा अजून आहेत बाजू विक्रेते, आपण विचारू. दा- बाबा, हवा कोणाची आहे सध्या?
मशाल.
मशालाची हवा आहे. मग काय मशालच
मशालच फिक्स.
एक फिक्स आहे, कोणतरी नवीन पाहिजे.
नवीन पाहिजे आता. दोघं तिसरा तिसरा दोघा कटाळा आता.
दोघात कटाळा आहे काय दोघांना सगळं? हे किती वर्ष आहे बस स्टँडचं असंच काम आहे?
बरीच वर्ष झाली, पन्नास वर्ष झाली त्याला बस स्टँडला ओपनिंग झाली, पण असंच आहे स्टँड.
हां हां हां.
होय.
त्यामुळे आपलं मशालीचं कोण आहे उमेदवार, कोण आहे मशालीचा?
मशाल. तुमचे हे हर्षद कदम.
हर्षद कदम का? ठीक आहे.
मुलं शाळा शिकून अशी दा दारू पिते, ती दारूची दुकानं चालू ठेवताय.
हं.
त्याच्याऐवजी तुम्ही काहीतरी मुलांना चांगल्या कामी लावा, चांगलं शिक्षण दिलं तर रोजगार द्या.
तर दारू खा दारू दारू खातंही शंभूराजांच्याकडेच आहे, शंभूराज देसाईंच्याकडे.
मग आजकालची पिढी बिघडली, तुम्ही मग पिढीला चांगलं करायचं का समाज असाच ठेवणार आहे ती?
महागाई वाढल्या ना, पंधराशेच संपला कार्यक्रम का
महागाई दोन हजाराचा तेल डबा झाला की आता
झालं, तिथेच सगळे पंधराशे गेले.
पंधराशे तेवढा येत नाहीत.
किती झाले?
बावीसशे पंधराशे रुपये डब्बा.
बावीसशे पंधराशे रुपये डबा आहे का?
बावीसशे पन्नास.
जवळ आहे. बावीसशे पन्नास. तुम्हाला मिळाले नाही वाटतं पंधराशे रुपये?
मिळाले की मिळून काय करायचं?
तुम्हाला मिळालेत का? मिळालेत? मग काय यावेळी कुणाचं चिन्ह दाबायचं, काय काय ठरवलंय काय तुम्ही?
जे चांगलं काम करणार त्याचं चिन्ह दाबणार आम्ही.
बस, चांगलं काम कोण करणार?
हो,
आता वीस तारीख आले, आता काय कामाचं राहिलंय?
कुणाला करणार ते आम्ही त्यावेळेसच ठरवणार, ते सांगणार नाही आम्ही.
म्हणजे मतदान पेटीतून तुम्ही दाखवणार आहे, फिक्स आहे का?
मी मतदान आमचं फिक्सच. हो.
ठीक आहे, ओके. तर तुम्ही पाहू शकता आपण स्टँडवर काही महिला या ठिकाणी बसले आहेत. कुठल्या गावच्या महिला आहेत आपण त्यांच्याशी चर्चा करूया. आजी, गाव कुठं तुमचं?
जळो.
जळव का?
हां.
मग इथं किती दिवस किती उशीर बसलाय तुम्ही?
आम्ही आत्ताच बसलोय तिकडून बाजार बिजार करून.
घरी घरी जाणार आहे का?
हो.
मग काय गाडी नाही इथे?
गाडी आता येईल की दीडची.
येईल का? मग काय तुमच्या गावात काय विकास विकास झालाय का? काय रस्ते बिस्ते चाललाय का?
चाललंय. हं.
नक्की चाललाय का? पंधराशे रुपये मिळाले का तुम्हाला?
कुठे भेटले अजून?
नाही भेटले का?
नाही. नाही भेटले, त्याला काय करायचं आम्ही सांगा.
काय म्हणताय काय?
हो.
मग आता मग काय काय करणार मग आता तुम्ही?
आता काय करणार मग?
येणार आता इलेक्शन लागले, कुणाला निवडून द्यायचं आपण सगळ्यांनी?
ते बघ आता ते काय बोलले.
हां,
हो, पैसे पाठवाल त्याला देणार.
म्हणजे रात्रीचा पैसे पाठवेल त्याच्याकडेच द्यायचे आता, गपचूप पैसे पा फक्त कमवायचे आता.
हो. हं.
काय म्हणताय काय?
काय म्हणताय म्हणजे बरोबर बोलते मी.
असं आहे का? ठीक आहे,
नाही तर मोठे मोठ्यांचं खिस्सं भरायला ना आपण मत द्यायला, बरोबर ना आजी?
बरोबर. म्हणजे मोठे मोठे लोक किस्से भरतायत आणि सर्वसामान्य माणसाचा हाल होत आहे तिथे.
हा, हाल होतात गरिबांना, नाही तर माता कोताऱ्यांना एक रुपया नाही भेटत, त्याला काय करायचं आपण?
हां हां
हं?
म्हणजे म्हाता म्हाताऱ्या गोताऱ्यांना पैसे दिले नाहीत त्यांनी, पंधराशे रुपये फक्त याच्यासाठीच, आणि जे म्हाताऱ्यांना गरज आहे पंधराशे त्यांना पंधराशे नाहीत.
हो. नाही.
हां, असं आहे का?
मग आलं गावात तर कुणाला कुणी सांगत नाही, बोलत नाही.
हां हां
आमचं आता पंचायतीचं गाव, मग त्याला काय विलाज आहे?
हां हां काय सांगाल दादा, कुणाची हवा आहे?
आम्ही तर बच्चूदादाला निवडून आणणार.
बच्चू दादा.
काही झालं तरी बच्चूदादालाच मतदान करणार.
कुणाला कुणाची हवा आहे? काय
काय आता सांगू मी तरी?
काय त्यांना सविस्तर
काय
आम्हाला
विचारा काय ते.
आता इलेक्शन मध्ये लागले, कुणाला निवडून द्यायचं?
आम्हाला प पैसेच माहित तर निवडून कोण आमच्या इच्छा व्हायची करणार की.
मतदानच करायचं नाही यावे. हां, मग कुणाला करणार?
हां, कुणाला बी करायचा पैसे प आम्हाला आलंच नाही अजून.
हां आजी काय
म्हातारे माणसाने जायचं.
नव विचारलं का वाटेल त्याला करणार आम्ही मतदान.
हां बोला.
आम्हाला बी पैसे मिळाले नाहीत तर नाही मिळाले.
मग मिळाले नाहीत का? काय तुमचं वय झालंय म्हणून मिळाले नाहीत तुम्हाला?
हो,
मग आता काय पैसे मिळाले नाहीत तर मग मतदान करायचं नाही का आपण?
बघू आता, ते आमचं मनाचं काम आहे, करायचं की. पण आमचे
तुम्हाला असं वाटतंय का बाबा महिलांना पैसे मिळाले, ज्या वयात तुम्हाला मिळायला पाहिजे ते दुसऱ्या महिलांना मिळाले असं वाटतंय तुम्हाला?
हो वाटतंयच आम्हाला.
पंधराशे रुपये पोरांनी घरातनं बाहेर काढलं तर पंधराशे रुपये जगू शकलो असतो आपण, पण सुनाला पंधराशे मिळते ते सासूला काहीच मिळत नाही.
आम्हाला मला मूलबाळच नाही. नव, पण मला मूलबाळच नाही, मी एकटीच आहे आता.
हां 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 नाही का? हां, पण पंधराशे मिळत नाहीत.
नाही मिळत ग, एस टी आली आहे.
मग आता तुम्ही कसं चाललंय तुमचं रोजगार?
रोजगार करूनच खातीये.
असं आहे का?
हो.
चालतंय चालतंय त्यांची स्टाईल. आजी गाव कुठलं तुमचं?
विरेवाडी.
विरेवाडी. विरेवाडीत काय विकास केलाय का साहेबांनी?
काय माहित नाही.
काय माहित नाही. तुमच्या गावात काय झालं का विकास? तुमचं त्याच गावचं का तुम्ही?
हा,
कुठलं गाव तुमचं आजी?
जवळच
जावराटवाडी. काय तिकडे पंधराशे रुपये तुम्हाला मिळाले नसतील, मग कसं काय चाललंय? मग कसं काय चालतं आता?
काय आता चालेल.
कुणी काय सांगितलंय का येऊन ह्याला मतदान करा त्याला मतदान करा?
हो.
सांगते ते अशी पुष्कळ.
हा.
सांगते ते पुष्कळ
सांगते ते पुष्कळ, पण आम्ही तशी देणार नाही, देणार नाही.
देणार नाही का हो? का देणार नाही?
आम्हाला पैसे का नाही ते देत? आम्हाला माता कुत्र्याला पैसे नको.
हां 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 बरोबर आहे,
हा, महिना माझी ब भन लाडकी भन लाडकी तरणी भन म्हणून तरणी लाडकी, म्हातारीला कोण द्यायचं? म्हाताऱ्या बहिणीला कोण द्यायचं?
बरोबर आहे.
हा, तिला कोणी जगवायची? मग पैसे देते तेव्हाच मत देणार, देणारच नाही.
म्हणजे सुनेला पंधराशे, सासूला काहीच नाही असं झालं ना?
सु सून सून सु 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 ऐका साहेब, तुम्ही सुना आता ल्याक देत नाही तर म्हाताऱ्यासनी विचारित नाही तर विचारते तर का?
म्हणजे सासू म्हातारी झाली, सुनेला काहीच नाही. हां हां नाही,
आम्हाला हातात आमच्या आल्याशिवाय आम्हाला खायला भेटत नाही.
म्हणजे आम्हाला पंधराशे दिले नाहीत तुम्हाला, त्यामुळे मतदान काय
नाही दिलं करणारच नाही. देतील आम्हाला म्हाताऱ्या तेव्हाच मतदान करणार.
काय बोलताय काय?
हां, हे खरंच आहे.
म्हणजे पैसे दिले तरच मतदान.
हां, आम्हाला सगळ्या सगळ्या जनतेला कसं दिलं ना, आम्ही काय केले?
हां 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 हां
आम्ही काय केले? आम्ही म्हातारी माणसं आहे, आम्हाला द्या पाहिजे. आम्ही बहिणा मंडळ त्यांची आहे ना.
हां हां
कतार नाही का तेवढ्यातून म्हातारे गेल्या.
तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की किती महिलांचा सुद्धा रोष आहे, कारण ज्या वयात ज्या महिलांना खरोखर पंधराशे रुपयाची गरज होती त्या महिलांना पैसे मिळत नाहीत, त्यामुळे त्यांचा रोष आहे. त्यांनी सांगितलं की येणाऱ्या इलेक्शनमध्ये आम्ही आमच्या पद्धतीनं मतदान करू किंवा आमच्याकडे वेगळा पर्याय असला तरी वेगळा पर्याय निवडू. काय तुम्हाला मिळाले का पंधराशे रुपये?
हा, मिळाले.
मग काय मतदान कुणाला करणार आहे? गाव कुठलं तुमचं?
आता मतदान आमचं बंदच झालं की पंधराशे रुपये मिळायचं. आता आम्ही आमचं बंद झालं, कुठं मिळते आता?
बंद झालं? गाव कुठलं तुमचं?
आमचं बारामती आहे गाव.
बारामतीकडे आहे का?
हो.
बारामतीत कुणाची हवा आहे सध्या? तिकडे कोण निवडून येईल?
कोण निवडून कोण बघू, तिथं झालं तर विचार करू आता कोणाला द्यायचं.
मतदानाला तरी जाणार आहे का तिकडे बारामतीला?
जाणार आहे की मग मतदान आहे.
जाणार आहे?
हा.
काय बोलवलंय का तुम्हाला?
हा, बोलवले की.
वीस तारखेला आहे का?
हो.
चालतं. हां, कुणी कुणी बोलवलंय तिकडे तुम्हाला?
बोलवलंय.
बारामतीला कुणी बोलवलंय बटन दाबायला?
हर्षलराव पाटील आहे, शरद पवार आहे, अं, भरणे मामा आहे.
हां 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 शरद पवार. हां हां हां
तीन सीट आहे, पण बघू कोण कोण काय निवडून देते त्याला द्यायचं मतदान.
असं आहे काय?
हा,
शरद पवारांनाच मतदान करणार आहे का?
बघू ते रस्ता केलं तर देऊ त्यालाच मतदान.
असं आहे का? ठीक आहे.
हा.
तापलेले आहेत आजी.
म्हाताऱ्या माणसाला इंजेक्शन लागतंय, दवा गोळी लागते, कशानं करायची?
हा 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 बरोबर आहे, बरोबर आहे. बोला तुम्ही आजी, आजी बोला तुम्ही, बोला.
हा, कशानं करायची? मग आमची सोय त्यांनी केली पाहिजे सरकारनं.
हम्म हां हां
हा, मग दोन लाखाचं नेताय का ना, मग तशी आमची सोय करा, तर मग दिन देणारच नाही.
हां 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 हां
हा, देणारच नाही मग, नाही देणार मग.
नाही देणार मत. हां
मग मला माझं कोण सोय करायचं, कोण करायचं?
बरोबर आहे, बरोबर बरोबर.
तुम्ही साऱ्या जनतेला देऊ नका, मग मला बी नका. साऱ्या जनता निमी निमी फुगिली, निमी तशीच मुकली ठेवली, टाकली म्हातार तरीला घेतली, पैसे दिले.
म्हणजे म्हातारीला टाकली आणि तरणीला हे केले, पैसे दिले.
ही न्याय अशी सरकारची असती का? असती का?
हां हां
समान धरा ना सगळी, म्हातारं तर न समान धरा, पैसे द्या.
हां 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 हां
हा, नाही तर नाही कुणालाच नाही का. दोन जेवाय वाढायची नाही तर चार उपाशी मारायची.
बरोबर आहे. म्हणजे अहो अहो वयाची आट घालून सरकारनं काहीतरी चूक केलेली वाटते मला वाटते.
तिकडं निरोप द्या वर कोर्टाला. हा, मग तेच वर कोर्टाला निरोप द्या तुम्ही.
आम्ही निरोप देतो, तुम्हीच द्या आता, तुमचाच निरोप पोचणार आहे वर कोर्टात, वरती शासनापर्यंत आवाज तुमचा पोहोचणार आहे.
हा हा, पोचू द्या. हा हा, जाऊ द्या शासना पोहोच.
जाऊ द्या ना.
म्हाताऱ्या माणसाचं कोणी सोय करायची.
हां हां बहिष्कारच टाकताय तुम्ही मतदानावर.
हा, दोन दोन हा लाख रुपयाचं मत देते मी.
हां हां हां
हा.
आता तर तुम्ही पाहिलं की कशा पद्धतीनं वयस्कर ज्या महिला आहेत त्यांचा कल जा दोन मिनिट दोन मिनिट परत. तर तुम्ही पाहिलं की पंधराशे रुपये ज्या महिलांना दिलं त्याचा रोष या ठिकाणी वयोवृद्ध महिलांच्यामध्ये दिसून येत आहे. आणि कशा पद्धतीनं तुम्ही या ठिकाणी आम्ही तारळे विभागातील विधानसभेचा कल घेतला आहे. नो एडिट नो फिल्टर असा हा कौल आम्ही तुमच्यासमोर ठेवणार आहोत. तुम्हीच ठरवायचं आहे की मतदान यावेळी कोणाला करायचं आहे आणि कोण असणार आहे पाटण तालुक्याचा आमदार.